हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे रव्याचे आप्पे कसे बनवायचे ते. तर रव्याचे आप्पे बनवण्यासाठी इथं मी दोन वाटी बारीक झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे. तर बघू शकता या वाटीने मी दोन वाटी रवा घेतला आहे. रवा मी छान असा चाळून घेतलेला आहे. इथं माझ्याकडे झिरो नंबरचा रवा आहे त्यामुळे मी तो घेतलाय. तुमच्याकडे जर हा रवा नसेल, मोठा जाड रवा असेल तर तुम्ही त्याला एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर इथं मी दोन वाटी रव्यासाठी बघा अर्ध्यापेक्षा जास्त म्हणजे पाऊण वाटी इतकं दही घेतलेलं आहे. हे फ्रेश घरी बनवलेलं दही आहे. तुम्ही दह्याऐवजी ताकसुद्धा वापरू शकता. तर दही यामध्ये बघा थोडं थोडंसं पाणी टाकून मी रवा आणि दही छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. म्हणजे आपण इडली डोसा वगैरे बनवण्यासाठी ज्या पद्धतीचं बॅटर बनवतो सेम त्याच पद्धतीचं बॅटर बनवल्यासारखं बनवायचं. तर बघू शकताय मी रव्यामध्ये बघा थोडं थोडंसं पाणी टाकून घेते आणि रव्याच्या ज्या गुठळ्या होतात बघा त्या गुठळ्या मी छान अशा मोडून घेतेय. तर बघू शकताय अशा पद्धतीने इथं मी रव्याचं व्यवस्थित असं बॅटर करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून हे बॅटर मी असंच पंधरा ते वीस मिनिटांसाठी साईडला ठेवून देणार आहे. बघा तुमच्याकडे जर टाईम असेल तर तुम्ही याला अर्धा ते पाऊण तासासाठी ठेवा किंवा अगदीच गडबडीत बनवायचं असेल तर दहा ते पंधरा मिनिट जरी ठेवलं तरीही चालेल. रवा दहा ते पंधरा मिनिटांसाठी मी ठेवलेला आहे. तोपर्यंत बघा इथं आप्पेसोबत खाण्यासाठीची चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथं मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या, त्यासोबत चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, थोडासा पुदिना, त्यासोबत भरपूर अशी हिरवी कोथिंबीर आणि त्यासोबत थोडंसं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओला नारळाचा किंवा खीस असेल तर तुम्ही ओला नारळ वापरलं तरीही चालेल. सध्या माझ्याकडे नाही त्यामुळे इथं मी सुक्कं खोबरं वापरलेलं आहे. त्यानं सुद्धा चटणी खायला खूप सुंदर लागते बघा. आता यामध्ये मी थोडं थोडंसं दही टाकून घेणार आहे. म्हणजे साधारणतः अर्धी वाटी इतकं मी दही यामध्ये घालून घेणार आहे आणि हे मिक्सरला छान असं याची बघा पेस्ट बनवून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीची इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. इथं मस्त आपली सुक्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. किती मस्त अशी दिसायला लागली आहे बघा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या चटणीमध्ये थोडंसं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकता मिक्सरला वाटण करून घेताना. त्यानं सुद्धा आपली चटणी छान अशी दाटसर होते बघा. आता इथं मी तडका देण्यासाठी बघा गॅसवरती एक छोटं पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये मी मोठ्या पळीने एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम करून घेते. त्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घेतलंय. जिरे मोहरी छान अशी तडतडू दिली आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकून घेणार आहे. कढीपत्तासुद्धा मी छान तडतडू देणार आहे. आणि त्यानंतर बघा हा जो तडका आहे तो तडका मी या चटणीमध्ये टाकून घेतेय. इथं मस्त आपली चटणी तयार आहे. बघू शकताय किती मस्त अशी दिसायला लागलेली आहे. इथं माझ्याकडे तडका पॅन नव्हतं त्यामुळे इथं मी छोटं पातेलं वापरलंय. तुमच्याकडे तडका पॅन असेल तर तुम्ही तडका पॅनमध्ये सुद्धा तडका देऊ शकता किंवा तडका नाही दिला तरीसुद्धा ही चटणी खायला खूप सुंदर लागते बघा, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलंय, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. इथं आपली चटणी तयार आहे आणि तोपर्यंतच बघा अर्धा तास झालेला आहे आणि आपलं बघा जे आपलं रव्याचं बॅटर आहे ते सुद्धा छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये मी एक वाटी कट करून घेतलेला कांदा आहे, म्हणजे इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला होता तो घातला आहे आणि त्यासोबतच भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. त्यानंतर बघा इथं मी हिरवी मिरची, थोडासा लसूण आणि थोडा कढीपत्ता याचा सुद्धा तडका देऊन घेणार आहे. त्यासाठी मी इथं छोट्या पातेल्यामध्ये एक पळी तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालून घेते. सेम त्याच पद्धतीने जिरे मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा. त्यासोबत चार ते पाच हिरव्या मिरच्या मी छान बारीक आकारात कट करून घेतलेल्या आहेत त्या, आणि त्यासोबत चार ते पाच लसणाच्या पाकळ्या त्यासुद्धा मी बारीक बारीक कट करून घेतल्या, त्या मी या तेलामध्ये घातल्यात. इथं आपल्याला लसूण आणि हिरवी मिरची छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय लसूण मिरची छान फ्राय झालेली आहे. आता हा जो तडका आहे तो तडका मी रव्याच्या बॅटरमध्ये घालून घेतेय बघा. इथं मी फक्त कांदा आणि हिरवी मिरची वापरलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या या आप्पेमध्ये घालू शकता. मी इथं फक्त कांदा घातलेला आहे. तर मी हा तडका यामध्ये घालून बघा याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असं मिक्स करून घेतलंय. आणि इथंच बघा आपलं रव्याचं बॅटर किती छान असं दिसायला लागलेलं आहे. इथं मला थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळं यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालून घेणार आहे. इथं बघा इथं मी चवीपुरतं मीठ घातलंय आणि त्यासोबत अगदी चिमूटभर खायचा सोडा घातलेला आहे. अगदी चिमूटभर घालायचा, जास्त घालायचा नाही. आणि थोडंसं पाणी टाकून मी याला छान व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर बघू शकता इथं आपलं परफेक्ट असं रव्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचे आप्पे बनवून घ्यायचेत बघा. इथं लसूण हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. पण लसूण घातल्यामुळं काय होतं, आपल्या आप्प्यांना मस्त टेस्ट येते, त्यामुळं मी घातलेला आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करा. इथं मी गॅसवरती आप्पेचं भांडं बघा गरम करायला ठेवलेलं आहे. आता या भांड्याला मी छान असं तेल लावून घेते. तुम्ही बघू शकताय मस्त मी आप्पेच्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. आणि बघा हलक्या हाताने या पळीने बघा आपलं जे रव्याचं बॅटर आहे त्या बॅटरनी बघा व्यवस्थित असे मी याचे आप्पे बनवून घेणार आहे. अगदी थोडं थोडंसं बॅटर मी या भांड्यामध्ये टाकून घेते.
तुम्ही बघू शकता या आप्याच्या भांड्यावरती मी एक एक करून सगळ्या भांड्यावरती आप रव्याचं छान बॅटर टाकून घेतलेलं आहे. वरतून अगदी थोडंसं तेल लावून घेतलंय, म्हणजे तेल सोडून घेतलंय. आता यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटासाठी हे आप्पे मीडियम गॅसवरती छान असे वाफवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटाच्या आत मस्त मीडियम गॅसवरती ठेवल्यामुळं मीडियम गॅसवरती ठेवल्यामुळे आपले आप्पे छान असे एक साईडने मस्त वाफलले गेलेले आहेत. बघा किती छान असा रंग बदललेला आहे, मस्त हलकीशी जाळीसुद्धा पडलेली आहे. आता हे आप्पे मी दुसऱ्या साईडने छान असे पलटून घेतेय आणि दुसऱ्या साईडने सुद्धा बघा अगदी एक एखाद मिनिटासाठी हे आप्पे छान मी भाजून घेतलेले आहेत. तर बघू शकताय मी सगळे आप्पे काढून घेते. आता सेम प्रोसेसने बाकीचे राहिलेले जे बॅटर आहे त्या बॅटरचे सुद्धा इथे मी आप्पे बनवून घेणार आहे. बघा त्यासाठी सुद्धा इथं मी आप्पेच्या भांड्याला छान असं तेल लावून घेतलंय. हलक्या हाताने बघा थोडं थोडंसं जे आपलं रव्याचं बॅटर आहे ते बॅटर मी या आप्पेच्या भांड्यात काढून घेते. वरतून थोडंसं तेल टाकते, यावरती झाकण ठेवते आणि बघा आप्पे छान असे वाफवून घेते. त्यानंतर पलटून घेऊन दुसऱ्या साईडने सुद्धा आप्पे छान वाफवून घेणार आहे. बघा इथं मी रव्याच्या बॅटरचे आप्पे बनवलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये कुठल्याही भाज्या न घालता प्लेन आप्पे बनवून घेऊ शकता किंवा बघा थोडंसं त्या बॅटरमध्ये पाणी घालून त्याच्या डोसेसुद्धा बनवू शकता. खायला खूप सुंदर लागतात आणि झटपट तयार होतात. तर आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्या आणि मुलांची स्कूल सुरू झालेली आहे, तर तुम्ही बघा मुलांच्या टिफिनसाठी अशा पद्धतीचे आप्पे बनवून देऊ शकता. आणि रव्याचे आप्पे आहेत त्यामुळे तुम्हाला आधी कुठलीही प्रिपरेशन वगैरे करून ठेवायची गरज नाही. अगदी झटपटसुद्धा बघा तुम्ही सकाळी उठलात आणि त्या टायमिंगलासुद्धा अशा पद्धतीने बघा झटपट अगदी अर्ध्या तासाच्या आत हे आप्पे बनवून तयार होतात आणि चवीला प्रतिम असे लागतात. मुलेसुद्धा आवडीने खातील किंवा तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बघा हे आप्पे बनवून घेऊ शकता. तर तुम्हाला आजची ही आप्पेची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.